नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की आता मुक्ता सागरला सांगत असते, मी त्या दिवशी जे बघितलं ते खरं होतं, त्यात काही एक खोटं नाही. तर सागर म्हणतो की तुमचा बरोबर आहे मुक्ता, पण काल आता बघितलं ना. तर मुक्ता म्हणते की अहो ते सर्व नाटक होतं. तर मग सागर म्हणतो की तुम्ही असं कसं ठामपणे अभिषेकबद्दल बोलू शकताय, तुमच्याकडे जर पुरावे असतील तर दावा, मी त्याच्यावरती विश्वास ठेवेन, असं मी विश्वास ठेवणार नाही. आणि पुढे मुक्ता बोलत असताना सागर म्हणतो, मुक्ता बाद झाला आता, त्याच्याबद्दल वाईट बोलणं सोडून द्या, घरातलेही सगळेजण आता त्याच्याबद्दल चांगलं बोलत आहेत, तुम्ही आता त्याच्याबद्दल चांगलं बोला. असं बोलून सागर त्याचं सामान घेऊन बाहेर जातो. व पुढे मुक्ता म्हणते की मला जर अभिषेकला सिद्ध करायचं असेल तर सागर पुढे कोणता ना कोणता तरी पुरावा हा दाखवलाच पाहिजे. व आता मुक्ता दुसऱ्या दिवशी विचार करत असते की आपण सागरला कोणता पुरावा दाखवायचा. आणि तोपर्यंत सागर तिथे येतो आणि मुक्ताची चेष्टा करू लागतो. तोपर्यंत सागरची आई मुक्ताला बोलवते. मुक्ता सागरला म्हणते की तुमची आई बोलवत आहे, चला खाली. व ते दोघेजण खाली जातात. आणि नंतर ना मुक्ताई मिहीरला फोन लावते आणि मिहीरला म्हणते की केलीस का तू सर्व ठिकाणी चौकशी? तर मिहीर म्हणतो की हो केली, पण त्याने सर्व पुरावे लग्नाचे हे नष्ट करून टाकलेले आहेत. व मुक्ता म्हणते की अरे हो, त्याने सर्व पुरावे काही ना काही तर करून टाकले असणारच आणि राहिलेला एक तो पुरावा तो आपल्याकडून पाण्यात पडला. आणि मुक्ता म्हणते की बर ठेव, मी बघते काही तर. आणि नंतर ना मुक्ता फोन ठेवते आणि नंतर विचार करते की आता एकच पुरावा राहिला आहे, ते म्हणजे अभिषेकची बायको, तिच्याकडूनच काहीतरी कळालं तरच, नाहीतर सागर त्यांना मी कसा पुरावा दावू असा आता विचार करते. आणि नंतर म्हणते लाव का त्या अभिषेकच्या बायकोला फोन. आणि मुक्ताही लगेच फोन लावते आणि ती फोन उचलते. तिनं फोन उचलल्यावरती मुक्ता म्हणते की तुम्ही तनुजा ना, अभिषेकची बायको? तर ती म्हणते हो, तुम्ही कोण बोलताय? तर ती म्हणते तुमच्या नवऱ्याचा इथे ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही लवकर या. तर तनुजा म्हणते की हो मी येते लवकर, कुठे झाला ॲक्सिडेंट ते सांगा. तर मुक्ता तिथला पत्ता सांगते आणि फोन ठेवते आणि म्हणते की तनुजा अगं सॉरी, मला तुझ्या भल्यासाठी आणि कोमलच्या भल्यासाठी हे सर्व करायचं आहे, त्यासाठी मी तुझ्यासोबत खोटं बोलत आहे. इकडे आता मिहिकाई मिहीरच्या स्वप्नात रंगलेली असते आणि म्हणते की मिहीर मला तुझी खूप आठवण येत आहे, मी तुला एकदा कॉल लावू का? कॉल लावल्यावरती तू चिडणार नाहीस ना, असं मिहिका म्हणत असते. व नंतर ना मिहीरला फोन लावते. मिहीर इकडे कोणासोबत तरी बोलत असतो आणि तो मिहिकाचा फोन आल्यानंतर ना त्या क्लायंटला म्हणतो की थांबा मी दोन मिनिटांनी तुम्हाला फोन करतो. आणि तो म्हणतो की मिहिकाचा आत्ता फोन मला का आला असेल बरं, काहीतरी चिंतेत असेल. इकडे आता मिहिका लगेच फोन कट करून बाहेर जाते. मिहिका गेल्यावरती हर्षवर्धन हा लगेच तिथे येतो फोन चार्जिंग लावण्यासाठी आणि तिकडून आता मिहीर हा फोन करत असतो. मिहीरचा फोन बघितल्यानंतर ना हर्षवर्धन म्हणतो मिहीरचा फोन का आला असेल बरं, तर तोपर्यंत तिथे मिहिका येते व पुढे हर्षवर्धन म्हणतो की मिहिका, हे काय चाललं आहे? तू त्याला का फोन केला होतास व त्याचा का फोन आलेला? व हर्षवर्धन आता तिला कावतो. व आजचा भाग हा इथेच संपतो. आता अभिषेकचे सत्य बाहेर आणेल का मुक्ता हे बघ खूपच रंजक ठरणार आहे.